विक्रमजी काळे त्यांचं नाव आहे लक्षवेधीवर, त्यांनाही काही जणांना देते.
सभापती महोदय, या घटनेबरोबरच गेल्या दोन दिवसापूर्वी सुद्धा इथं वरळीमध्ये घटना घडली
नाही, त्याची वेगळी आहे, तुम्ही बोला, पण पुण्यात पण बऱ्याच घटना घडल्यात नंतर पोलिसांनी.
आहे ना? हो, बरोबर आहे ना? नाही, आता करंट काल अगदी दोन दिवसापूर्वी. आणि सभापती महोदय, याच लक्षवेधीमध्ये जळगावला सुद्धा असाच प्रकार घडलेला होता. ते प्रकरण दाबण्याचा संपूर्णपणे प्रयत्न झाला आणि जेव्हा हे पुण्याचं प्रकरण त्यानंतर घडलं आणि पुण्याचं प्रकरण घडल्यानंतर तिकडे आंदोलन सुरू झालं आणि मग गुन्हा दाखल झाला. हे खरं आहे का हे मी मान्य गृहमंत्री महोदयांना या ठिकाणी विचारू इच्छितो. पोलिसांनी तत्परता दाखवली हे मान्य आहे, मग जळगावच्या प्रकरणात का नाही दाखवली? तर त्याचे दोषी कोण होते, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहात? आणि दुसरा मुद्दा की ही जी पोर्शे कार आहे, आता आपण शासनाने नियम केला तो चांगला केलाय, त्याबद्दल दुमत नाही की कुठलीही नवीन गाडी आपल्याला घ्यायची असेल तर शोरूम मधून टॅक्स भरल्याशिवाय, नंबर मिळाल्याशिवाय आणि नंबर प्लेट लावल्याशिवाय ही गाडी शोरूम मधून बाहेर पडू शकत नाही, असा नवीन नियम आपण केलाय, त्याचा आम्ही स्वागत करतो. आणि मग असं असताना डिमांड नोट दिलेली असताना ही नाही, नाही आता त्याची अंमलबजावणी कडकपणे आता सुरू झाली, त्यामुळं ही ही पोर्शे गाडी मग त्याला नंबरच नव्हता, टॅक्सच भरलेला नव्हता, ही गाडी बाहेर कशी काय आली, त्याच्यावर आपण काय कारवाई करणार आहात, हे सुद्धा माझे प्रश्न आहेत, मुद्दे सुद्धा.
जळगावचा आपण जो उल्लेख केला त्याच्यामध्ये या ठिकाणी ही घटना घडली सात पाच दोन हजार चोवीस, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आठ पाच दोन हजार चोवीस. त्यामुळे त्या ठिकाणी असं काही ही घटना कुठली आपली पोर्शेची झाली, पोर्शेची एकोणीस पाचला झाली आहे, ही घटना त्याच्या आधीची आहे, लगेच झालेला आहे. याच्यामध्ये कस्टडी याकरता उशिरा घेण्यात आली, कस्टडी घेतलीच होती पण इन्व्हेस्टिगेशन याकरता की तो जो ड्रायव्हर आणि जे काही गाडीत होते ज्यांनी ॲक्सिडेंट केला त्यांना लोकांनी बेदम मारलं, म्हणजे मरेपर्यंत मारलं, त्यामुळे ते ॲडमिट होते. ते ॲडमिट असल्यामुळे त्याचं पुढची जी कारवाई आहे ती उश कारण तेही मरायलाच टेकले होते, वाचले ते, त्यामुळे त्याची उरलेली कारवाई जी आहे ती उशिरा झाली. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कोणाला काय म्हणतात लपवून ठेवलं किंवा कोणाला फ्री करण्याची परमिशन दिली असं काही नाही आहे. आणि आपल्यालाही कल्पना आहे की अनेक वेळा गाड्या येतात आणि आल्यानंतर महिना दीड महिना बरेच वेळा त्या बिना नंबरच्या फिरतात. अनेक वेळा आर टी ओचे लोक किंवा पोलीस त्याला हटकतात, पण याला काही अगदी रेग्युलर अशा प्रकारची सिस्टीम नाही आहे. या पर्टिक्युलर केसमध्ये आपण कारवाई का केली तर त्यांना त्यांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, हे अप्लाय केला होता, त्यांना किती टॅक्स भरायचा आहे आपण सांगितलं होतं. त्याच्यानंतर महिनाभर जर ते टॅक्स भरत नाही तर त्यांच्यावर कारवाई व्हायला करणं आवश्यक होतं की बाबा तुम्ही जर आमच्याकडनं घेतलं आणि महिनाभर तुम्ही ते टॅक्स भरत नाही याचा अर्थ तुम्ही बिना नंबरची गाडी फिरवताय, ते करण्यात आलं नाही आणि म्हणून त्या संदर्भात कारवाई करण्यात आली.
सतेज पाटीलजी.
मध्ये पुण्याच्या केसमध्ये आता बराच पोस्टमार्टम झालेला आहे, मी त्या डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु आता सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे कॅमेरे लावले जातील, हे नवीन एक दुकान सुरू होईल साहेब. सभापती महोदय, एक्साईजचं आता ऑलरेडी आपण पुण्यातलं रेट कार्डची चर्चा ही सर्व प्रसार माध्यमांवर झाली. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमात मागच्या वेळी याच सभागृहामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होते खाजगी आस्थापनावर असणाऱ्या सीसीटीव्हीचा फुटेज कुणी घ्यायचा याची नियमावली आपल्याला करावी लागेल. आज एखाद्या रेस्टॉरंटमधलं फुटेज सगळीकडे व्हायरल होतं, कोणी जातं ते काढून घेतं आणि व्हायरल करतं. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे हे सीसीटीव्ही फुटेज कसं मॉनिटर होणार आहे या सगळ्या आस्थापना आज आपण पुण्यापुरता विचार करतोय, पुढे उद्या मुंबईत ही मागणी होईल, उद्या अनेक शहरामध्ये मागणी होईल, याचं मॉनिटरिंग होणं शक्य होईल का ही माझ्या मनामध्ये साशंकता आहे. आणि तेवढी यंत्रणा आपल्याकडे शासन म्हणून आज आपला नवी मुंबईच्या कॉल सेंटरवर एवढा लोड आहे आपला आता आता ह्या विषय तो कशा पद्धतीने हाताळा किंवा कायद्यात बदल करून नियमावलीत त्यात दंडात्मक कारवाई मोठी करता येईल का, नाहीतर नवं एक सुरुवात होईल.
बाकी लक्षवेधी आहेत.
आणि दुसरा प्रश्न, जो आरोपी आता हायकोर्टातून त्याला या ठिकाणी जामीन मिळालाय, सुप्रीम कोर्टात सरकार जाणार असं आम्ही ऐकलंय, गेलं का आणि त्याची सद्यस्थिती काय आहे?
एस एल पी फाईल करण्यात आलेली आहे त्या केसमध्ये आणि ती लागेल लवकरच सुप्रीम कोर्टामध्ये. आणि आपण जो पहिला विषय म्हटला त्यात ऑलरेडी इन्स्टॉल होणं चालू झालेलं आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॅमेरे. मुरामध्ये आपली जी मागच्या वेळेस चर्चा झाली होती ती चर्चा एवढीच होती की या कॅमेऱ्याचं फीड हे फक्त पोलिसांना घेता आलं पाहिजे.
प्रयत्न करते प्रयत्न करते.
अलीकडच्या काळामध्ये प्रायव्हेट लोक घेऊन मग त्याचा जो गैरउपयोग करतात तो करण्यात येऊ नये, तर त्या संदर्भात निर्देश आपण तेव्हाच दिले, त्याची काही नियमावली आपण तयार करतो आहोत. आणि शेवटी या सगळ्या पब्लिक प्लेसेस आहे, या प्रायव्हेट प्लेसेस नाही. रेस्टॉरंट हे पब्लिक प्लेस आहे, त्यामुळे कुठल्याही पब्लिक प्लेसमध्ये अशा प्रकारचा कॅमेरा लावण्याचे अधिकार किंवा ते निर्देशित करण्याचे अधिकार हे आपल्याला आजही आहेत, त्यानुसार आपण ते लावायला सांगतोय. कारण शेवटी दोन्ही बाजू याला आहेत. जसं आता पुण्यामध्ये आता आपण कडक केल्यानंतर त्या ठिकाणी पब्स वगैरेमध्ये आत जाताना आता त्याचा पुरावा पाहतात, म्हणजे तो अठरा वर्षाचा का एकवीस वर्ष काय असतं आपल्याकडे, त्याच्या वर आहे की नाही. त्या ठिकाणी या कॅमेऱ्यातनं हे देखील मॉनिटर होणार आहे की त्यांनी अंडर एजला काही सर्व्ह केला आहे का, हे देखील मॉनिटर करता येईल. अर्थात हे काही रोज आपण पाहावं लागत नाही, पण एक त्याचा डिटरंट असतो आणि दुसरं जे मला माहिती असतं की अशा प्रकारचं फीड आहे जे कधीही पोलीस आपल्याकडनं घेऊ शकतात, डिटरंट म्हणून त्याचा फायदा होतो. कारण उद्या कोणी तक्रार केली की नाही इथे अंडर एजला दारू दिली जाते, तर आपण कशाच्या आधारावर कारवाई करायची? त्यामुळे आपल्याला काहीतरी पुरावा पाहिजे आणि त्याचे नियम आहेत की त्यांनी फीड तीन महिने ठेवायची, तीन महिन्यामध्ये कधी पोलिसांनी मागितली तर ती फीड त्यांनी द्यायची, असे जे काही नियम आहेत त्या नियमाच्या अंतर्गतच ते त्याला काही जन्मभर ती फीड ठेवायची नाहीये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की शेवटी आपल्याला कायदा सुव्यवस्था ठेवायची असेल तर काही डिटरंट्सची आवश्यकता आहे. आपण जे सांगितलं निश्चितपणे याच्यामध्ये जर कुठे कोणाला ब्लॅकमेल करणं किंवा असं काही करणं अशा प्रकारचं <clears throat> कोणाची फीड कोणी नेणं याही संदर्भात जे काही नियम आहेत त्यात अतिशय कडकपणे सांगण्यात येईल की थर्ड पार्टी फीड दिलं तर तो प्रायव्हसीचा भंग समजण्यात येईल.
सन्माननीय शशिकांत शिंदे सरनाईक, मी परवानगी दिलेली नाही, खाली बसा प्लीज.
महोदय, उपमुख्यमंत्री अगदी मनापासून प्रामाणिकपणाने उत्तर देत आहेत, पण मगाशी विरोधी पक्षनेत्यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त गृह खाता नव्हे, या विषयासंदर्भातून अनेक विषय बाहेर आल्यामुळे ही चर्चा फार रंगली गेली.
नाही पडळकर आता पुढच्या लक्षवेधी उपमुख्यमंत्र्यांच्याच आहेत. काय कसले सहा महिने?
आपल्याला माहिती आहे, इथं वैद्यकीय मंत्र्यांनी सांगितलं की जे डॉक्टर्स होते ते सक्तीच्या रजेवर असताना तिथे जाऊन त्यांनी रक्ताचा नमुना तपासला.
शिंदे साहेब प्रश्न विचारा आता, हे सगळ्यांना स्टोरी माहिती आहे पूर्ण.
हा मोठा क्राईम आहे, हा मोठा क्राईम आहे.
हा,
ज्यांना आपण निलंबित केलेलं होतं, ज्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं, त्यांना परत तुम्ही तिथे कामावर गेले आणि त्यांनी स्वतः ड्युटीवर नसताना रक्त तपासणी केली, हा क्राईम आहे. ससूनमध्ये किडनी रॅकेटपासून अनेक प्रकारच्या घोटाळ्याच्या बाबतीत निवृत्ती न्यायाधीशाची तुम्ही चौकशी समिती नेमलेली असताना सुद्धा त्या डॉक्टरना वारंवार तिथं पदोन्नती देऊन बसवलं. हा सरकारचं खरं म्हटलं तर बदनामीचं एक कारण आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण घडतायत, धाडस घडतायत आणि जे भ्रष्टाचार काम क्रिमिनल ऍक्टिव्हिटीजला मदत करतायत त्यांच्या बाबतीमध्ये परत नियुक्ती केल्यामुळे त्यांचं धाडस वाढतंय. आणि हे मंत्र्यांनी सांगितल्यामुळे मी हा विषय मांडलेला आहे. म्हणून या सर्व ससूनच्या बाबतीमध्ये गरिबांचा ससून असलेल्या ठिकाणी आपण फक्त गुन्हा दाखल केलाय कुठला, या केस पुरताच केलेला आहे. आणि मागच्या केसमध्ये ज्या पद्धतीने ह्या डॉक्टरांची सहभाग आला, मग पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही जबाबदार धरलेला आहे, डॉक्टरांना जबाबदार धरलेला आहे, पण ही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज होण्यासाठी जे डॉक्टर जबाबदार होतात त्या ससूनची पूर्ण चौकशी तुम्ही करणार आहात का? पूर्वीपासूनच्या असलेल्या किडनी रॅकेटपासून औषधापासून सगळ्या, आणि जे डॉक्टर दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई तर केलेली आहे, पण त्याची व्याप्ती वाढवणार आहात का? एक. दुसरं, डॉक्टर तावडे राजकीय तुम्ही मगाशी त्यांची नावं घेतली.
नाही नाही शिंदे साहेब, शॉर्टमध्ये घ्या, आपल्याला अकरा पंचेचाळीस ला परत वेळ संपतोय, बाकीच्या लक्षवेधी राहिल्या आहेत.
आणि दुसरं, या बाबतीमध्ये ज्यांना आतमध्ये पाठवण्यात आहे त्या डॉक्टरांना सात
एवढं वर्णन करून सांगू नका, सगळ्यांना माहिती.